नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 14 नोव्हेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 76व्या प्रजासत्ताक दिवसाला कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारताचे प्रमुख पाहुणे असणार आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इंडोनेशिया देशाचे जे काही राष्ट्रपती आहेत ते या ठिकाणी 76व्या क्रमांकाच्या प्रजासत्ताक दिवसाला ॲज अ चीफ गेस्ट म्हणजेच प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका, लक्षात घ्या. 2020 मध्ये या ठिकाणी ब्राझीलचे प्रेसिडेंट आले होते जेर बोल्सोनारो. 2021 आणि 22 मध्ये या ठिकाणी चीफ गेस्ट बोलवण्यात आलेले नव्हते ड्यू टू कोविड-19 पॅन्डेमिक. 2023 मध्ये या ठिकाणी इजिप्त देशाचे प्रेसिडेंट बोलवण्यात आलं होतं, त्यांचं नाव आहे अब्देल फतेह अल सिसी. आणि 2024 मध्ये या ठिकाणी फ्रान्स देशाचे प्रेसिडेंट बोलवण्यात आलं होतं, फ्रान्सचे अध्यक्ष होते त्यावेळेस इमॅन्युएल मॅक्रॉन. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. हे जे काही अब्देल फतह अल सिसी आहेत इजिप्तचे अध्यक्ष आणि इमॅन्युएल मॅक्रॉन आहेत फ्रान्सचे अध्यक्ष, या दोघांच्या वेळेस या ठिकाणी राष्ट्रपती कोण होते? द्रौपदी मुर्मू. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खालीलपैकी कोणत्या देशामध्ये कॉप 29ची 29व्या क्रमांकाची वार्षिक UN बैठक आयोजित केली जात आहे? कॉप 29 असं जरी म्हटलं तरी काय हरकत नाही. फोटोच्या माध्यमातून लक्षात ठेवा. कॉप 29 म्हणजेच काय? COP. COP म्हणजे काय? तर कॉन्फरन्स ऑफ पार्टीज असा त्याचा फुल फॉर्म होतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अझरबैजान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बाकू नावाचं एक शहर आहे, सिटी आहे, त्या ठिकाणी अझरबैजानमध्ये कॉप 29ची वार्षिक UN बैठक आयोजित केली जात आहे. पहिलाच प्रश्न किंवा ही जी काही परिषद आहे ती केव्हा असणार आहे? तर 11 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये असणार आहे. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या परिषदेबद्दल. तर लगेच नवनवीन लगेच या ठिकाणी ज्या काही परिषदा आयोजित करण्यात आलेल्या आहेत किंवा येणार आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. अखिल भारतीय राजभाषा परिषद 2024 नवी दिल्ली, इंडस एक्स समिट 2024 कॅलिफोर्निया, Quad leaders summit 2024 America, Quad summit 2025 आपला प्यारा भारत देश, आयफा पुरस्कार 2025 जयपूरमध्ये, 19वी पूर्व आशिया शिखर परिषद लाओस या ठिकाणी, इंटरनॅशनल मिथेनॉल सेमिनार आणि एक्स्पो 2024 दिल्लीमध्ये, 18वी Asia Pacific German business conference 2024 भारतामध्ये, एशिया क्लीन एनर्जी समिट 2024 सिंगापूरमध्ये, दहशतवाद विरोधी परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये आणि COP 29ची या ठिकाणी वार्षिक बैठक अझरबैजान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, आशियाई विकास बँक ज्याला आपण बोलतो ADB, बरोबर, तर ADBने उत्तराखंड राज्याचं जे काही जीवनमान आहे ते सुधार प्रकल्प करण्यासाठी, म्हणजेच सोप्या भाषेमध्ये सांगतो, त्या ठिकाणचं जे काही जीवनमान आहे त्याला सुधारण्यासाठी किती कोटी या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जवळपास 200 दशलक्ष USD dollar एवढं या ठिकाणी लोन दिलेलं आहे. कोणाला? उत्तराखंडला. कोणी? ADBने. कशासाठी? लिहून घ्या, शहरी पायाभूत सुविधा सुधारणे आणि बळकट करणे तसेच हवामान लवचिक बनवणे उत्तराखंड राज्य हे याच्या मागचं मेन पर्पज आहे. पर्याय क्रमांक सी, 200 दशलक्ष USD dollar एवढे या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे ADBने. मी आत्ता सांगितलं फुल फॉर्म आहे एशियन डेव्हलपमेंट बँक, मराठीमध्ये म्हणता येईल आशियाई विकास बँक, ज्या बँकेची स्थापना 19 डिसेंबर 1966ला झाली. अध्यक्ष आहेत मात्सुकू असकावा, मुख्यालय आहे मांडलुआंग फिलिपिन्स या ठिकाणी, सदस्यत्व आहे 69 देशांकडे आणि 69वा सदस्य देश बनला आहे इस्रायल. पाहूया पुढचा प्रश्न, आसाम सरकार आणि कोणत्या IITने हेल्थ केअर इनोव्हेशनसाठी प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे? पर्याय क्रमांक बी IIT Guwahati हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, आसाम आणि IIT Guwahati या दोघांनी या ठिकाणी हेल्थ केअर इनोव्हेशनसाठी प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे. उद्देश काय, याच्या मागचं काय काम असणार आहे तर लिहून घ्या, हे अत्याधुनिक आरोग्य तंत्रज्ञानाचा शोध घेण्यासाठी प्रख्यात डॉक्टर आणि शास्त्रज्ञांना एकत्रित आणतं या प्लॅटफॉर्मवरती, असं एक प्रकारचं या ठिकाणी प्लॅटफॉर्म असणार आहे. आसाम गव्हर्नमेंट म्हणजेच स्टेट गव्हर्नमेंट आणि IIT Guwahati या दोघांनी या ठिकाणी हा करार केलेला आहे, प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे. लगेच बाकीच्या ज्या काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करार करतं कोण, आपलं भारत देश, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, भारत आणि सौदी अरेबियामध्ये ऊर्जा क्षेत्रामध्ये सहकार्य करण्यासाठी करार झाला आहे. भारत आणि न्यूझीलंडमध्ये नागरी विमान वाहतूक क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी करार झाला आहे. भारत आणि सौदी अरेबियामध्ये ग्रीन हायड्रोजन पुरवठा साखळी सुरक्षित करण्यासाठी करार झाला आहे. भारत आणि मॉरिशस दरम्यान लहान उपग्रह प्रकल्पासाठी करार झाला आहे. भारत आणि कोलंबियासोबत डिजिटल सोल्युशन सामायिकरण क्षेत्रामध्ये सहकार्यासाठी करार झाला आहे.
भारत आणि ओमानमध्ये संरक्षण क्षेत्र आणि IT सहकार्यावरती सामंजस्य करार झाला आहे. भारत आणि क्युबामध्ये डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या सहकार्यावरती सामंजस्य करार झाला आहे. भारत आणि फ्रान्समध्ये संयुक्तपणे विज्ञान संशोधन प्रकल्पांना निधी देण्यासाठी करार झाला आहे. आणि भारत आणि गयानामध्ये हायड्रोकार्बन क्षेत्रासाठी सामंजस्य करार झालेला आहे. पुढचा प्रश्न, 2024-25 या वर्षासाठी फिक्कीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर अग्रवाल, हर्षवर्धन अग्रवाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हर्षवर्धन अग्रवाल यांची या ठिकाणी फिक्कीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. फिक्की फुल फॉर्म आहे Federation of Indian Chambers of Commerce and Industry. स्थापना झाली 1927ला, माफ करा, स्थापना झाली 1927ला आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. फिक्की फुल फॉर्म काय आहे? Federation of Indian Chambers of Commerce and Industry. याच्यावरती सुद्धा प्रश्न एक दोन वेळा विचारण्यात आलेला आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारतीय तटरक्षक दलाचे नवीन प्रमुख बनले आहेत परमेश शिवमणी. महाराष्ट्र जे काही महिला आयोग आहे त्याचे अध्यक्ष बनले आहेत रुपाली चाकणकर. भारताचे 51 क्रमांकाचे सरन्यायाधीश बनले आहेत न्यायमूर्ती संजीव खन्ना. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष बनलेत विजया किशोर रहाटकर. लष्कराच्या मिलिटरी ऑपरेशनचे महासंचालक बनलेत राजीव घई. जागतिक स्टील असोसिएशनचे अध्यक्ष बनलेत थाचत विश्वनाथ नरेंद्रन. भारतीय विमानतळाचे प्राधिकरणाचे अध्यक्ष बनलेत विपिन कुमार. महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक बनले संजय वर्मा. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले तय्यब इकराम आणि फिक्कीचे नवीन अध्यक्ष बनलेत हर्षवर्धन अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये दरवर्षी बाल दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण 14 नोव्हेंबरला या ठिकाणी बाल दिवस भारतामध्ये साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त 14 नोव्हेंबरला दरवर्षी आपण बाल दिवस म्हणून साजरा करतो आपल्या भारतामध्ये. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या या ठिकाणी दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण या ठिकाणी रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून देखील साजरा करतात. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये आपण बालदिवस म्हणून साजरा करतो आणि जागतिक मधुमेह दिवस सुद्धा असतो.
15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस. त्याच्यानंतर 28 नोव्हेंबर महात्मा फुले यांची पुण्यतिथी. पाहूया पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशामध्ये पंतसीर हवाई संरक्षण प्रणालीसाठी करार झालेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. Pantsir S1 short range air defence सिस्टीमसह विकसित करण्यासाठी हा करार करण्यात आलेला आहे. याच्या मागचा एकमेव उद्देश आहे हवाई संरक्षण वाढवणे, हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पॅन्टसीर एअर डिफेन्स सिस्टम हे विमान, ड्रोन आणि अचूक मार्गदर्शित युद्ध सामग्रीसह हवाई धोक्यांपासून लष्करी प्रतिष्ठान आणि गंभीर पायाभूत सुविधांचे संरक्षण करण्यासाठी डिझाईन केलेले एक अत्यंत बहुमुखी आणि मोबाईल या ठिकाणी प्लॅटफॉर्म आहे. या ठिकाणी रशियासोबत करार केला याच्यासाठी, तर रशियाबद्दल लगेच लिहून घ्या. अध्यक्ष नवीन आहेत बनलेले व्लादिमीर पुतीन, 2036 पर्यंत हेच या ठिकाणी ॲक्टिंग प्रेसिडेंट म्हणून कामकाज करणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न, नुकतेच सी प्लेन उड्डाण कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे? कोणतं? तर या ठिकाणी सी प्लेन उड्डाण ही जी काही सर्व्हिसेस आहेत, फॅसिलिटी आहेत, तर पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. पर्यटन वाढवण्यासाठी आणि प्रादेशिक कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी आंध्र प्रदेश सरकारने नवीन सी प्लेन सेवा सुरू केली आहे. विजयवाडा ते श्रीशैलम याच्यामध्ये या ठिकाणी हे सी प्लेन डेमो फ्लाईट सध्या तरी सुरू करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1953 झाली, मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैलम आणि नागार्जुना सागर. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. सतीश धवन स्पेस सेंटर कोणत्या ठिकाणी आहे असं विचारलं तर श्रीहरिकोटा म्हणजेच आंध्र प्रदेश या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पाहूया पुढचा प्रश्न, न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी 51व्या क्रमांकाच्या सरन्यायाधीशपदी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. प्रश्न काय आहे तर हे जे काही संजीव खन्ना आहेत न्यायमूर्ती, ते टिंबटिंबपर्यंत सरन्यायाधीश म्हणून कामकाज पाहणार आहेत. तर पर्याय क्रमांक ए 13 मे पर्यंत या ठिकाणी ते सरन्यायाधीश म्हणून कामकाज करणार आहेत. न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची ऑलरेडी जानेवारी 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये नियुक्ती करण्यात आलेली होती. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. 13 मेच्या नंतर ते या ठिकाणी रिटायर होणार आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सव 2024 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी दिल्ली या ठिकाणी 2024 मधील आंतरराष्ट्रीय प्राचीन कला महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, ली क्वान हाई यांची नवीन 4 वर्षाच्या कालावधीसाठी वर्ल्ड सेलिंगचे अध्यक्ष म्हणून पुन्हा निवड झालेली आहे. तर हे जे काही ली क्वान हाई आहेत ते कोणत्या देशाला बिलॉंग करतात? तर पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. 1907 मध्ये पॅरिसमध्ये स्थापन झालेल्या वर्ल्ड सेलिंगला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने नौकानयनासाठी जागतिक प्रशासकीय संस्था म्हणून मान्यता दिलेली आहे, ज्यामध्ये 137 सदस्य राष्ट्रीय प्राधिकरण या ठिकाणी समाविष्ट आहेत. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढचा प्रश्न, 55व्या क्रमांकाच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024 मध्ये सत्यजित रे जीवन गौरव पुरस्कार कोणाला दिला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी फिलिप रॉजर नॉयस यांना त्यांच्या कामाचा जागतिक सिनेमावरती कायमचा पडलेल्या प्रभावामुळे त्यांना या ठिकाणी 55व्या क्रमांकाच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024 मध्ये सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. शेवटचा प्रश्न, WTA woman tennis association महिला टेनिस असोसिएशन फायनल 2024 कोणी जिंकलेला आहे? पर्याय क्रमांक ए कोको गॉफ असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कोको गॉफ असं त्यांचं नाव आहे. 2024चं जे काही WTA final आहे, वुमन टेनिस असोसिएशन फायनल आहे, त्याचं विजेतेपद त्यांनी पटकावलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पहिल्या डिजिटल लोकसंख्येच्या घड्याळाचे उद्घाटन कोठे करण्यात आलेलं आहे? पुणे, चेन्नई, बेंगलोर की मुंबई? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर येत आहे की नाही की चुकत आहे याच्यावरती सुद्धा ॲनालिसिस करणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं ठरणार आहे.